नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. ती रांगोळी आपण देवाऱ्यासमोर ठेवू शकतो किंवा आपल्याला आता संक्रांतीमध्ये वाण म्हणून देण्यासाठी पण आहे किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती, लाल मोती, कात्री, सुई आणि तंगूस लागणार आहे. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 6 मोती घेतलेले आहेत पांढरे आणि त्याचं 6 मण्यांचं गोल तयार केलेलं आहे नेहमीप्रमाणे. आता इथं आपण 2 लाल मोती घ्यायचे, एक पांढरा आणि परत 2 लाल मोती घ्यायचे. असे एकूण आपण 5 मोती घेतलेले आहेत. तर ह्या 5 मण्यांचा सुरुवातीला 2 लाल, एक पांढरा आणि परत 2 लाल. आता त्याच मोतीमधून खालच्या ज्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढली होती त्याच्यातूनच घालायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं आपण 4 मोती घालणार आहोत. सुरुवातीला 2 लाल, एक पांढरा आणि परत एक लाल, असे आपण 4 मोती घेतलेले आहेत. आणि हा जो पहिला गोल केला होता त्या पहिल्या गोलच्या लाल मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण परत 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या पांढऱ्या 2 मोतीमधून सुई काढूयात आपण. परत इथं पण तसंच करायचं, इथं 4च मोती घालायचे, 2 लाल घालायचे, एक पांढरा आणि परत एक लाल, असे 4 मोती घ्यायचे. फक्त सुरुवातीला आपण 5 मोती घेतले होते, आता 4-4 मोती घेत जायचे. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई घ्यायची. आता इथं पण तसंच करायचं आहे, 2 लाल घ्यायचे, एक पांढरा आणि एक लाल, असे 4 मोती घेतले आपण. परत ह्या मोतीमधून सुई काढूया. असे 4 पाकळ्या झाल्या. आता ही 5वी पाकळी पण आपण तसंच करायची आहे. 2 लाल मोती घ्यायचे, एक पांढरा आणि परत एक लाल. आता ही 5वी पाकळी आपण अशी केलेली आहे. आता आपल्याला 6वी पाकळी करताना आता हे जे सुरुवातीला जे आपण केलं होतं पाकळी त्याच्यातल्या एका लाल मोतीमधून सुई काढायची वरच्या बाजूनी, याच्यातून सुई काढायची. आता इथं 3च मोती घ्यायचे आहेत आपल्याला, एक लाल घ्यायचं, एक पांढरा आणि एक लाल, असे 3 मोती घेतले आपण इथं शेवटच्या पाकळीला. आणि परत आता ह्याच लाल मोतीमधून सुई काढायची, म्हणजे पूर्ण षटकोन आपलं तयार झालेलं आहे. आता सुई आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची आहे. आता ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेऊया.
आता हे जे सगळे जे षटकोनाचे जे शेवटचे टोक आहे तिथं फक्त पांढरा मोती आलेला आहे आणि सुरुवात करताना पण पांढऱ्या मोतीपासून करायची, म्हणजे डिझाईन चुकणार नाही आपली. आता इथं 4 पांढरे मोती घालायचे. 4 पांढरे मोती घेऊन परत त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल तयार होईल. प्रत्येक वेळेस आपण 6चं करतो, पण इथं 5 मण्यांचं गोल केलेलं आहे आपण. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई वरच्या बाजूने घ्यायची आहे आणि इथं 5 लाल मोती घालायचे. 5 मोती घेतले आणि परत त्या खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार झालं. 5 मण्यांच्या गोलवर हे 6 मण्यांचं गोल केलेलं आहे. आता हे परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं आपण 4च मोती घालायचे, 4 लाल मोती घ्यायचे आणि इकडच्या ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. हे सुरुवातीला आपण बनवलेलं होतं, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. म्हणजे हे 5 मण्यांच्या गोलवर हे 2 6 मण्यांचे गोल आपण तयार केलेले आहेत. आता सुई आपण वरच्या बाजूला घेऊयात. आता सुई आपण ह्या 2 मोतीमधून काढायची. वरचे जे 4 मोती आहेत त्याच्यातल्या 2 मोतीमधून सुई काढली. हे तिसऱ्या मोतीपर्यंत आपण सुई काढलेली आहे. आता इथं 3च मोती घालायचे आहेत आपण. फक्त थोडं लक्ष द्यायचं, कारण प्रत्येक वेळेस आपण मोतीची संख्या बदलली आहे. आता इथं 3 मोती घेतले आपण, म्हणजे इथं पण 5 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे अशा प्रकारे. आता सुई आपण परत ह्या सगळ्या मोतीमधून काढून दुसऱ्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची. आता हे जो दुसरा पांढरा मोती आहे, षटकोनाचा दुसरा जो पांढरा मोती आहे, इथं सुई घेतली आपण. आता इथं परत 4 मोती घालायचे आहेत पांढरे, म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल तयार होईल पांढऱ्या मोत्यांचा. अतिशय सुंदर आणि सुबक दिसते ही रांगोळी. इथं जसं बनवलं तसंच इथं बनवायचं आहे. आता परत ह्या 2 मोतीमधून सुई काढायची आणि इथं पण परत 5 लाल मोती घ्यायचे आहेत. परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं 4 मोती घालायचे.
हे तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. आता परत सुई वरच्या बाजूला घ्यायची, ते लाल मोती आहे तिथं, इथं घ्यायची सुई. आता इथून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घेऊया आपण आणि इथं परत 3 मोती घालायचे, लाल 3 मोती घालायचे. आणि सुई परत दुसऱ्या जे षटकोन जे दुसऱ्या षटकोनाच्या टोकाला न्यायची पांढऱ्या मोतीच्या. आता हे आपण 2 बनवून घेतले, षटकोनाचे 2 भाग बाजूला बनवून आपण घेतलेला आहे. तसंच आता हे जे 4 राहिलेले आहेत षटकोनाचे भाग 4 जे राहिलेले तिथं पण आपण असे 2 बनवून घेऊया. हे कसं बनवले तसं पूर्ण बनवून घेऊया आपण. तर आपण हे साही बाजूनी बनवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशी छोटीशी रांगोळी तयार झाली. तुम्ही हे देवघरात ठेवू शकता किंवा देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. हे तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. आता आपण हे पूर्ण पांढऱ्या मोतीची केली आणि मध्ये निळा मोती घातलेला आहे. तुम्ही कुठल्या पण कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. अतिशय सुंदर दिसते ही. आता हे संक्रांतीला पण तुम्ही हे वाण म्हणून पण एक एक रांगोळी देऊ शकता किंवा डेकोरेशनसाठी फुलं नुसतं पण ठेवू शकता तुम्ही, रिटर्न गिफ्ट म्हणून पण देण्यासाठी आहे. तर सर्वांनी नक्की हा व्हिडिओ बघून हे फुलं बनवायचा प्रयत्न करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.